मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे ॲक्शन मोडवर. श्रमिकनगर येथे गाड्या फोडणाऱ्या टवाळखोरांची सातपूर पोलिसांकडून परिसरात धिंड.
घ्या मोठ्याने जरा. हा.
एकच बाई पोलीस बाई, एकच बाई पोलीस बाई, एकच बाई पोलीस बाई, एकच बाई पोलीस बाई.
किती वाजता झाला अंदाजे? नाही नाही, गाडी हा ये ना, रात्री 11 नंतर झाले. 11 नंतर झाले. तुम्हाला तो आवाज वगैरे आला होता का?
नाही, नाही, काही
गाडीवर येतो काही आरडाओरडा वगैरे?
आवाज काहीच नाही.
एक तर गरमीमुळे मोठा आणि त्याच्यावर फॅन चालू असतात. फॅन फुल केल्याशिवाय झोप येणार नाही, एवढं गरम होतं. त्याच्यामुळं मग त्या फॅनमध्ये काही आवाज ऐकायला नाही.
त्याचं काय नुकसान काय झालं?
पूर्ण काच गेली, पूर्ण काच गेली, इथं डॅमेज झालं.
ओके ओके, काय कारण पण नेमकं?
आता काही सांगता
काही सांगता येणार नाही. फक्त रात्री आले आणि ते फोडून निघून गेले का आता सगळ्या.
पण नुकसान आहे हो आपलं म्हणजे
काय काय मिळणार नाही.
त्या स्टँडिंग गाड्यांनी काय केलं?
काय केलं?
श्रमिकनगर परिसरात काही टवाळखोर तरुणांनी परिसरातील 6 ते 7 वाहनांची शुक्रवारी 24 मे रोजी रात्रीच्या वेळी तोडफोड केली, काचा फोडल्या. याबाबत स्थानिक नागरिकांनी सन्मान न्यूजशी संपर्क साधला. सन्मानने ही घटना तातडीने सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांना कळविली आणि बातमी प्रसिद्ध केली. त्यानंतर तासाभरातच या घटनेचा सातपूर पोलिसांनी तपास सुरू केला. सातपूर पोलिसांनी गणेश अमर बहादूर बोहरा, दृष्टी अपार्टमेंट, श्रीकृष्ण मंदिराजवळ, शिवाजीनगर, सातपूर, तसेच साहिल बाबुराव डोंगरे, ध्रुवनगर, मोतीवाला कॉलेज, ध्रुवनगर यांना अटक केली. त्यांनी वाहनांची तोडफोड केल्याची कबुली दिली. या कामी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे, पोलीस हवालदार श्री आहेर, दीपक खरपडे, गुंजाळ शेजवळ यांनी ही कामगिरी बजावली. संबंधित टवाळखोरांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 308, 34, 427 नुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना अटक करून श्रमिकनगर, स्वामी समर्थ केंद्र, कडेपठार परिसरातून धिंड काढण्यात आली.
यावेळी बघ्यांची गर्दी झाली होती. नागरिकांनी अशा समाजकंटकांविरोधात न घाबरता पोलिसांकडे तक्रार करावी, असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माशरे यांनी केले आहे.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात 4 वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती होतं, आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136 कलम 308, 34, 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक हे गंगापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबुराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. ह्या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ 8 आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी 2 आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि 6 लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिकनगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल, त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.